फ्रेंड्स, मग कसं काय आमच्या इकडं केलं? फ्रेंड्स, कसं काय चाललेलं आहे? आमच्या इकडं आहे वडे, साबुदाण्याचे वडे. आता फक्त साबुदाण्याच्या वड्यांवर भागणार नाही. इथं काही वडे रेडी करून ठेवलेले आहेत मम्मीनी. इथं साबुदाण्याची तयारी, इथं भावासाठी जिरकं आणि तिकडं उकडलेले बटाटे कापून ठेवलेले आहे. आता मग साबुदाणा करताना ते त्याच्यात टाकायचे आहेत. मग इथं हे बघा, या ठिकाणी किती मस्त वडे करून ठेवलेले आहेत. जरा क्रिस्पी आवाज येतोय, फील करा. एकदम क्रिस्पी झालेले आहेत वडे या ठिकाणी. आता हे वडे झाल्यानंतर एवढ्यावरच भागणार नाही. इथं साबुदाण्याची सगळी एकच नंबर वडे आहेत हॉटेलसारखे आमचे.
एकच नंबर वडे.
इथं मम्मी करते वडे, कवाची झालं.
एकच नंबर वड्याची रेसिपी साधलेली आहे आपली.
मम्मीचं म्हणणं आहे की एकादस धरा पण गाढवासारखं चरा, पण एकादस धरा, <laughs> असं म्हणणं आहे मम्मीचं. मस्त आता साबुदाणा वगैरे सगळ्याची तयारी करून ठेवलेली आहे. इथं मस्त क्रिस्पी क्रिस्पी वडे तयार करून झालेले आहेत.
आता फक्त खायची तयारी ठेवायची आहे.
खरंच मम्मीचं म्हणणं खरं म्हणावं लागेल. गरम गरम वडे आहेत, आता हातात धरायचे इतके सुद्धा नाहीत, इतके गरम आहेत वडे. हे भावासाठी जिरकं स्पेशल. ते म्हटलं मला जिरकं खायचं स्पेशली, तर माझ्या हट्टावर वडे केले मम्मी. मग तो बी म्हटला नाही, मग तिच्यासाठी वडे केले तर माझ्यासाठी बी जिरकं. हे माझ्यासाठी वडे आणि त्याचं तिकडं जिरकं ठेवलेलं आहे. आता मम्मी टाकणार आहे साबुदाणा. मग याच्यानंतर भेटूया आपण, बाय. इथं रेडी झाले आमचे वडे. तर मग मागं तुम्हाला जसं सांगितलं होतं तसं आम्ही आता खिचडीची तयारी करून घेत आहोत. तर हाय फ्रेंड्स, आम्ही करत आहोत वडे, सॉरी वडे झालेत आत्ता, पण आता साबुदाण्याची तयारी. जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तसं आता आमचे वडे चालू आहेत म्हटले होते आणि साबुदाणा करायचा आहे, कारण आमचं तर वड्यांवर भागणार नाही एवढ्या, कारण की प्रत्येकजण दोन दोन खाईन पण मग काहीच उरणार नाही. मग इथं बॉईल केलेले बटाटे आता ह्याच्यात टाकणार मम्मी. हे बघा टाकले मी, म्हटलं की बघा आमचं किती चालतं. वा, पाळलं बटाटे त्याला तच मम्मीने इथं <laughs> वडे तळलेल्या. आता इथं साबुदाण्यात बटाटे टाकलेले आहेत. हे काढू राहिली मम्मी, इथून बटाटे टाकलं. मम्मी बोल, काय बोलायचं असेल तुला तर.
काय बाई, काय म्हणतात ना, गाढवावणी चरा पण एकादशी धरा, तशी गत झाली.
अगं ते मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, काहीतरी नवीन.
काय नवीन सांगू? आता खिचडी झाली की खायची नवीन आणि काय गप्पा गप्पा.
गप्पा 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 गप. ते फिल्म थिएटरमध्ये गेल्यावर पॉपकॉर्न कसं खाता? इथं उपासाला तर पॉपकॉर्न चालणार नाही. मग आपला साबुदाण्याचे वडे आणि साबुदाणा बस. मग आता तुम्ही बी एकादशी एन्जॉय करा.
बाय फ्रेंड्स, आता तुम्ही बी खा आणि आम्ही बी खातो. सगळ्यांनी एन्जॉय करा. वाटलंच तर या वडे खायला आमच्याकडं. छान छान क्रिस्पी झालेले आहेत. बाय.